नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. मीरा आता कुशीत असलेल्या वीरकडे पुन्हा एक नजर रुद्रने टाकली तसं मामाने त्यांच्या खांद्यावर हलकेच हात थोपटत त्याला धीर दिला. शेवटी तोही एक सुस्कारा सोडत कारमध्ये बसला आणि कार स्टार्ट केली. सगळ्यांच्या गप्पा आता सुरूच झाल्या होत्या. तर मीरा मागे रश्मी आणि नंदिनीजवळ बसली होती, तर अक्षय पुढे रुद्रजवळ बसला होता. मस्त आता गप्पा चालू होत्या, पण रुद्रचं निम्म लक्ष वीरकडे होतं. इतक्यात गोंग गोंगाटातही तो उठत नव्हता. ऐनवेळी थोडा जरी आवाज झाला तरी उठून बसणारा आता वीर आज चक्क शांत झोपला आहे हे पाहून रुद्रलाच कसं तरी होत होतं. रोज त्याचं रडणं, त्याची उं करून केलेली बडबड सगळं काही आज आठवत होतं. त्याने मिररमधून नकळत मागे मीराकडे पाहिलं तर ती मस्त रश्मीच्या मोबाईलमध्ये फोटोज पाहत होती आणि तिच्यात मा आता मांडीवर वीर निवांत झोपला होता. हे पाहून रुद्रने मनातच कपाळावर हात मारून घेतला. तर इकडे आल्यापासून काही कळत नाही आहे हिला ना, वीर वीरूची आणि माझी आपल्यालाच गुंगत झाली आहे केव्हापासून. तो स्वतःशीच आता मनात बडबडत होता. तितक्यातच अक्षयने अंबाबाई मंदिराजवळ आल्याचं रुद्रला सांगितलं. रुद्रने त्याच्याकडून हसून त्याला ओके असा प्रतिसाद दिला. अक्षयनेही त्याला कार पार्क करायची जागा दाखवली. रुद्रनेही कार पार्क केली. अर्ध्या तासात सगळे आता मंदिराजवळ पोचले होते, तर त्यामुळे कोणालाही थकवा असा काही आला नव्हता. सगळे कारमधून उतरले तर मीरासुद्धा वीरला सांभाळून घेत कारमधून आता उतरली. तितक्यातच आता रश्मी जोरात ओरडली, ए वहिनी, हा उठला बघ. तिचं बोलणं ऐकून रुद्रची नजर लगेच वीरकडे वळली. तर वीर मस्त आळोखे पाळोखे आता देत होता. तोंडातून जांभया देण्याचं चालू होतं. डोळे चांगलेच उघडले होते. झोप पूर्ण झाली होती तर फ्रेश दिसत होता. टुकूर टुकूर या डोक त्या डोक्याला घातलेल्या टोपड्यातून पाहत होता. आजूबाजूला आणखीन अनोळखी जागा दिसत होती डोळ्यांना, म्हणून डोळे आणखीन मोठे करत पाहत होता. त्याला आता जागं झालेलं पाहून रुद्रला खूप जास्त आनंद झाला होता. कधी एकदा त्याला घेतोय असं त्याला आता झालेलं. पण तो मोका काही लवकर आपल्या हातात येत नाही, कारण तो जागा झाल्यापासनं अक्षय, नंदिनी, रश्मी आणि आता त्यात भर म्हणून रुद्रचे मामा मामीही जॉईन झाले होते. सगळे आता लाडोबाचे लाड करत होते आणि पण काही कोणाकडे तो जात नव्हता. मीराच्या खांद्यावर आता मान घुसळत आता मात्र तो तसाच पडून होता. तर सगळेजण त्याला नावाने हाक मारत होते, तर इकडे मात्र तिच्या खांद्यावर आपटून तो हसायचाच. सगळ्यांना त्याची मजा वाटत होती, पण रुद्र बिचारा लांबूनच आता हे सगळं पाहत होता. त्याचं हसं बघून त्याला कुशीत घेतो असं झालं होतं त्याला. इतक्यात मामीने देवीच्या ओटीचं सगळं सामान घेतलं. मीराने सुद्धा रुद्राला इशारा केला तसं रुद्राने गोंधळून तिला पाहिलं. तेव्हा मीराने मनातच कपाळावर हात मारून घेतला. नंतर वीरला आता अक्षयकडे दिलं. वीरलाही आता अक्षयची ओळख झाल्याने तोही त्याच्याकडे गेला. तर त्याच्या चेहऱ्यावर बोटं फिरवत उं उं करू लागला.
तेव्हा अक्षयही त्याची ही भाषा समजून घेत, हो हो रे चॅम्प, आपण भूर आलोय फिरायला. तितक्यात रश्मी त्याचा चेहरा पाहून मुद्दाम म्हणाली, अक्षय तुझं बोलणं नाही आवडलं वाटतं त्याला. बघ आता रडतोय की काय, तोंड तर असंच केलेलं आहे पिल्लूने. गप ग तू, गुड तू, असं काही नाही हो ना चॅम्प, तू गुड बॉय आहे ना, मग आत्तूचं ऐकायचं नाही, शांत राहायचं. अक्षय वीरला लाडीगोडी लावतच म्हणाला आणि त्याचं हे बोलणं ऐकून वीर पुन्हा त्याच्या खांद्यावर दोन्ही हात आपटून हसायला लागला. तसं अक्षयने मनातच हुश केलं आणि म्हणाला, लाज राखली बाबा तूने, तू तो मेरी. आता त्याचं बोलणं चालू असताना इकडे मीरा आणि रुद्रने प्रसाद आणि ओटीचं सामान घेतलं. मीराने लगेचच सासू सासऱ्यांना फोन केला आणि त्यांनी सांगितल्यानुसार तिने सगळं सामान आता घेतलं होतं. रुद्रने आता रुद्रचं आता सगळं लक्ष मीराकडे होतं. तिने लागलीच त्याला आता दुकानदाराला पैसे द्यायला सांगितले. रुद्रने पैसे दिले. मागे वळून पाहतो तर मीरा गायब. लगेच आपल्या आता मामीजवळ जाऊन उभी राहिली. हे पाहून रुद्रने तर डोळेच फिरवले. मनातच पुन्हा म्हणाला, आज काही माझ्याकडे पाहणारही नाही बहुतेक. सगळे दर्शन रांगेत आता उभे राहिले. वीर अजूनही अक्षयकडे शांत होता. अक्षयही लाडक्या भाच्याला खेळवत होता आणि हे पाहून रश्मीला लटका राग येत होता. तिने वीरला स्वतःकडे घेऊ पाहिलं पण वीरने लगेचच मान वळवली. हे पाहून अक्षय मनातच आता हसू लागला. तर रश्मी रागाने वीरवर चिडत होती. जणू आज वीरने तिचा खूप मोठा आता अपमानच केलेला आहे असंच आता झालेलं होतं. पण वीर मात्र मस्त मामाजवळ एन्जॉय करत होता. अजून तरी त्याला मीराची आठवण आली नव्हती. आता वीर कंटाळून गेला. दर्शनाला इतकी गर्दी नव्हती पण रांगेतून जावं लागणारच होतं. वीर आजूबाजूला मीराला शोधू लागला आणि ती त्या नजरेस पडली. सोबत रुद्रही होता. दोघांचं काहीतरी हळू आवाजात बोलणं हे चालूच होतं. बाबा आईला काय बोलतायत, जणू रागवतायत की काय असाच आता भाव सध्या वीरच्या चेहऱ्यावर होता. तो गोंधळून रुद्र आणि मीराकडे पाहत होता आणि आता मीराकडे हात करून रडू लागला. तसं अक्षयने मागे पाहिलं तर त्याला मीरा आणि रुद्र दिसले. अक्षयला समजून आलं तो नक्की त्याच्या आईला पाहून रडत आहे. खूप वेळ त्याच्याकडे खेळत होता. आता त्याला मीरा हवी होती. वीरच्या आवाजाने बाजूच्या लोकांचंही लक्ष त्याच्याकडे गेलं. सगळे आपल्या परीने त्याला खेळवत हसवत होते. तोही थोडा वेळ शांत व्हायचा. नवीन काहीतरी दाखवलं की टुकूर टुकूर पाहायचा. पुन्हा थोड्या वेळाने कंटाळून आईलाच शोधायचा. शेवटी त्याला आता काहीच नको होतं, फक्त मीरा हवी होती आणि आता काही तो आपल्याकडे थांबणार नाही हे पाहूनच अक्षयने त्याला मीराकडे दिलं. मीराने आपल्या जवळचं सामान रुद्रकडे दिलं आणि वीरला घेतलं. तिच्याकडे येताच वीर शांत झाला. रुद्रचीही नजर त्याच्याकडे गेली तर तो गालात हसून त्याला आता पाहत होता. मनातच रुद्र म्हणाला, ओव्हर पझेसिव्ह कुठला.
मी थांबलो. मी आता मीराजवळ म्हणूनच लगेच भोंगा पसरला. नाटकी कुठला. माहिती आहे मला तुझी नाटकी. सगळं स्वतःवर लक्ष केंद्रित करून घेतोस तू. शेवटी नकारार्थी मान हलवत रुद्र हसून रांगेत पुढे सरकला आणि बरोबर मीराच्या मागे होता आणि मीराने वीरला एक हातावर घेतलं असल्याने दोघंही बापलेक एकमेकांना पाहू शकत होते. वीरने रुद्रच्या हातातील सामान पाहिलं तसं त्याचं लक्ष तिकडेच एकवटलं. तो एकटक तोंडात हाताच्या मुठ्या चोखत रुद्रने घेतलेलं ते सामान पाहत होता. मध्ये मध्ये मीराच्या खांद्यावर नाक घुसवून पुन्हा रुद्रकडे पाहायचा. रुद्रलाही त्याला आपल्याकडे घ्यायचं होतं, पण आता काही तो त्याच्याकडे येणार नव्हता हे त्याला माहिती होतं. कारण खूप वेळ तो मीराशिवाय राहिला होता आणि आत्ताच्या त्याच्या हावभावावरून त्यालाही ती हवी आहे हे लक्षात येत होतं. हळूहळू पुढे सरकत सगळेच देवीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचले. खूप गर्दी होती, पण आजूबाजूची लोकही लहान बाळ आहे म्हणून वीरसाठी जागा करून देत होते. शेवटी देवीच्या जवळ सगळे पोचल्यावर मीराने रुद्राच्या हाती वीरला सोपवलं. त्यांनी त्याच्याकडनं ओटीचं सामान घेतलं. तिने ते लागलीच पुजारीकडे दिलं. रुद्र आणि मीराने मनोभावे देवीला नमस्कारही केला. सगळ्यांना सुखी ठेव असं म्हणाला आणि वीरलाही देवीच्या पायावर घालून आशीर्वाद घेतला. सगळेजण खुश झाले, कारण वीर इतक्या गोंगाटातही शांत होता. टुकूर टुकूर सगळीकडे पाहत होता. सगळ्यांचं देवीचं दर्शन व्यवस्थित झालं. देवीचं ते मनमोहक रूप पाहून सगळ्यांनाच प्रसन्न वाटलं. आता वीर रुद्रकडे असल्याने त्याची इवली बोटं आता रुद्रच्या चेहऱ्यावर फिरत होती. तर आता लगेच रुद्रची ओळख झाली तसं त्याच्या कुशीत आनंदाने उड्या मारत होता. दोन्ही हात त्याच्या खांद्यावर आपटून उं उं करत बापाबरोबर गप्पा मारत होता. तर रुद्रही आता खुश झाला. खूप वेळाने तो त्याच्याकडे आला होता आणि खेळतही होता म्हणून त्याला आनंद झाला. सर्व मंडळी दर्शन घेऊन बाहेर आली. निवांत देवीच्या समोर असलेल्या मंडपात बसली. रुद्रही वीरला घेऊन तिथेच बसला. सकाळपासून त्याला स्वतःकडे घ्यायचं होतं, पण मोका काही मिळत नव्हता आणि आता तो त्याच्याकडे आला होता तर जीवाला शांती मिळाली होती. रुद्रानेही त्याला घट्ट कुशीत घेतलं. वीरही त्याच्या कुशीत सामावून गेला. तर बापाच्या काळजाला अलगद शांती मिळाली होती. केव्हापासून त्याला घेण्यासाठी तडफडणारा रुद्र आता कडक उन्हात अलगद वाऱ्याची झुळूक यावी असा आनंद झाला होता. लाडक्या लेकाबरोबर आता गप्पाही सुरू झाल्या. कोणाकडेही दोन दोघा बापालेकाचं लक्ष नव्हतं. दोघेही आपल्या दुनियेत आता गुंग होते. रुद्र वीरचे दोन्ही हात पकडून त्याच्या छातीवर आपलं नाक घुसळत होता. त्यामुळे वीरला गुदगुल्या होत होत्या आणि तोही तसं केल्याने खुदूखुदू हसत होता. दोघांची बडबड सुरू होती तर वीरही रुद्रच्या चेहऱ्यावर आपली इवली बोटं फिरवत होता. तर पुन्हा रुद्र त्याच्या गालावर ओठ टेकवत त्याचे लाड करायचा. पुन्हा वीर खुदूखुदू हसायचा. सर्वजण हे दृश्य पाहत होते. अगदी कौतुक करत होते बापलेकाचं. रुद्रच्या मामांनी रुद्रची सकाळची हालत पाहिली होती, त्यामुळे त्यांना मनोमन अंदाज आला रुद्र काही आता वीरला लवकर दुसऱ्याकडे देत नसतो. त्यामुळे वीरला आपल्याकडे घ्यायचा विचार सध्या तरी त्यांनी ड्रॉप केला.
मीराही बापलेकाचं कारनामे पाहत होती. नकळत रुद्रच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तिलाही आनंद झाला. खूप वेळ झालं वीर खेळत होता. त्याला आता भुकेची चाहूल लागली. त्याची नजर मीराला पुन्हा शोधू लागली. ती तिथेच मामीजवळ बसली होती. तो अंग सोडून तिच्याजवळ कडे झोपू लागला आणि आता असं तिला कळून आलं की त्याला भूक लागली आहे. तिने लागलीच हातातलं सामान मामीकडे दिलं आणि त्याला घेतलं. तिच्या जवळ येताच तिचा पदर खेचू लागला. तिच्या छातीशी तोंड घालून उं करू लागला. तसं मीरा हो रे थांब जरा असं म्हणत त्याला पदराच्या आड घेऊ लागली. त्याला मात्र धीर नव्हता. कधी एकदा दूध पोटात जातंय असं त्याला झालं होतं. लगेचच दूध पिऊ लागला. अजिबात चुळबुळ नव्हती त्याची. मात्र एक हात तिच्या तोंडावर धरत होता. ती इतरांशी बोलत होती तर बोलू नको म्हणून तिला शांत बसवत होता. रुद्रालाही ते दिसलं. तो मनातच पजेसिव्ह बॉय म्हणून हसू लागला. इतक्यातच मामांनी रुद्रशी बोलायला सुरुवात केली. दोघेही गप्पा मारत बसले. आता वीर दूध पिऊन शांत झोपला तर मीराने त्याचं तोंड पुसलं. इतक्यातच गप्पा मारता मारता मामाने रुद्रला ज्योतिबाला जाऊया आता लागलीच इथून असं सांगितलं. बाकीचे सगळेही मामाला सपोर्ट करू लागले. अक्षयने मी ड्राईव्ह करतो जीजू म्हणून रुद्रला गळ घातली, कारण सततच्या ड्रायव्हिंगने रुद्रही आता वैतागलेला होता. आता ओके म्हणत त्यानेही कोल्हापूरवरून जवळ असलेल्या ज्योतिबा देवाला जाण्याची संमती दाखवली. सगळेजण पुन्हा खुश झाले. रश्मीनेही कधीच तो परिसर पाहिला नसल्याने तीही खुश झाली. शेवटी एन्जॉय करायला आली होती तर भरपूर फिरणं तर होतच होतं. पुन्हा सगळ्यांनी थोडंफार खाऊन घेतलं आणि दोन्ही कार ज्योतिबा दर्शनासाठी निघाल्या. यावेळी अक्षय कार चालवत होता तर मीरा रश्मी आणि नंदिनीसोबत मागे बसली होती. रुद्र अक्षयसोबत पुढे बसला होता तर मीरा आता थोडी सुस्तावलेली होती. वीरही झोपला होता म्हणून तिनेही डोळे बंद करत मान मागे सीटला टेकवली. रुद्रने मागे नजर फिरवली तर वीरला घेऊन आता अवघडली असेल असा विचार करत रुद्रने तिला हाक मारली, मीरा. हं. तिने लगेच डोळे उघडत प्रतिसाद दिला. वीरला आण इकडे, मी घेतो. नाही नको, पुन्हा उठेल, रडायला लागेल, नाही उठणार. आण दे इकडे. अहो पण आण. त्याचा हट्ट तिला माहिती होता. शेवटी वीरला दुपट्यात व्यवस्थित कव्हर करत तिने त्याला रुद्रकडे सोपवलं. तोही गाढ झोपेत होता तर रुद्रने त्याला अलगद आपल्या जवळ घेतलं आणि तिला डोळ्यांनीच आराम कर असं सुचवलं. तीही लाजून गालात हसली आणि पुन्हा डोळे बंद करून मागे टेकून बसली. अक्षय ड्रायव्हिंग करत रुद्रला आजूबाजूची माहिती देत होता तर घाटातून कोल्हापूर शहर दाखवत होता. घाटावरून दिसणार ते मनमोहक दृश्य पाहून रुद्रलाही छान वाटलं. रश्मीसुद्धा अक्षयचं बोलणं ऐकत होती. तिलाही माहिती आवडली. तो नयनरम्य नजारा आवडला. इतक्यात बाजूच्या गाडीतून जाणाऱ्या लोकांनी ज्योतिबाच्या नावानं अशी आरोळी दिली तर त्याला प्रतिसाद म्हणून अक्षय जोरात चांगभलं असं म्हणाला. हे ऐकून रश्मीला किंचित नवल वाटलं आणि अचानक अक्षयची नजर मिररमध्ये पडली. रश्मीच्या आश्चर्यचकित झालेला चेहरा पाहून तो गालातच हसला आणि रुद्रला म्हणाला, जीजू.
रुद्र घाटातून दिसणारं दृश्य पाहत होता. अचानक अक्षयने आवाज दिला म्हणून आता त्याच्याकडे मान वळवून त्याने होकार भरला. इकडे पद्धत आहे अशी. काय रे, म्हणजे इकडे ज्योतिबाच्या नावानं असं कोणी विचारलं की चांग भलं म्हणतात. हो का? म्हणजे मला माहिती होतं थोडंफार, पण आज पहिल्यांदा पाहतोय. रुद्र किंचितच हसत म्हणाला. हो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं मोठ्यानं बोलायचं. आता आपण दर्शनाला गेलो ना की तिथेही तुम्हाला तीच दिसेल बघा असं, अक्षय आणखीन माहिती देत म्हणाला. तसं रश्मीला कळलं आणि तिचा गोंधळ दूर झाला. कार गडावर पोचली. सगळ्यांनी पुन्हा दर्शनासाठी रांगेत नंबर लावला. वीरची एक झोप झाली. तो उठून पुन्हा इकडे तिकडे आता पाहू लागला. तर बाजूची लोक मंदिरावर गुलाल खोबरं उधळत होते, तर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणत होते. सगळ्यांना असं ओरडताना पाहून त्यांना गंमत वाटली. तो बावरत इकडे तिकडे आवाजाच्या दिशेने पाहत होता. त्याचं असं टुकूर टुकूर पाहणं पाहून अक्षयने रुद्रकडून त्याला घेतलं आणि त्याच्याशी गप्पा मारू लागला. आणि पुन्हा थोडा थोडा तो सगळ्यांकडे फिरला. सर्वांनी त्याला थोडा थोडा वेळ आता आपल्याकडे घेतलं. आज तो सर्वांकडे जात होता. शांत राहून सर्वांची ओळख करून घेत होता. सगळीकडे गुलाल पसरला होता, तर गुलाबी गुलाबी असं झालं होतं सगळं. मस्त वाटत होतं आज त्याला बाहेर येऊन. रश्मीसुद्धा नव्याने सगळा अनुभव घेत होती, तर तिलाही छान वाटलं. तो गुलाल, ते गुलालाने भरलेलं मंदिर, दगडी दीपमाळा, बाजूचा सगळा परिसर पाहून ती खूप जास्त खुश झाली. अचानक मागून धक्का लागला तसं ती तिच्यासमोर असणाऱ्या अक्षयाला धडकली. त्याच्या शरीरावर किंचित तिचा भार पडला. ती चेहरा बारीक करत सॉरी म्हणाली. तो गालात हसत असू दे, असं होतच होतं असं म्हणाला. सांभाळून राहा थोडं, आईजवळ उभी राहा म्हणाला. एका बाजूने तिला आणि नंदिनीला त्याने समोर केलं आणि मागे राहिला. त्याचं असं प्रोजेक्टिव्ह प्रोटेक्टिव्ह वागणं पाहून रश्मीला छान वाटलं. ती गालात हसली. इतक्यातच अक्षय मोठ्याने गुलाल खोबरं उधळत आता ज्योतिबाच्या नावानं म्हणाला आणि त्याच्या जोशात रश्मी जोरात चांग भलं म्हणून ओरडली. बाजूच्या लोकांनाही आता त्याला प्रतिसाद देत चांग भलं म्हटलं, पण रश्मीने दिलेला प्रतिसाद पाहून अक्षयच्या भुवया उंचावल्या. तो हळूच तिच्या कानाजवळ जात अरे वा जमलं की म्हणाला. यावर रश्मी देखील गोड लाजली. पुन्हा रांगेत आता चालू लागली. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हाच तर तुम्हाला पुढची स्टोरी एन्जॉय करता येईल ना.